भारत माता की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की. प्रमुख मान्यवरांच्या, लाडक्या मुख्यमंत्री साहेबांचं आणि आठवले साहेबांचं या ठिकाणी आगमन होतंय. बाबासाहेब आंबेडकरांच्या शिल्पाचं अनावरण सोहळा आणि लोकार्पण सोहळा पहिल्यांदा संपन्न होईल, नंतर अश्वारूढ पुतळ्याचा लोकार्पण सोहळा संपन्न होईल आणि त्यानंतर हे प्रमुख अतिथी मंचावरती येणार आहेत. सगळ्यांना विनंती, आपण पेंडॉलमध्ये जी मंडळी आहेत त्यांनी कृपया शांततेनं खुर्चीवरती बसून घ्यावं. सगळा कार्यक्रम आपल्या उपस्थितीत तिथं संपन्न होणार आहे. शांततेचं जे एक खऱ्या अर्थानं प्रतीक आहे आणि आपलं सहकार्य आहे ते सातत्यानं राहू द्या आणि हा देदीप्यमान सोहळा एक सुवर्ण अक्षराने खऱ्या अर्थाने लिहिला जाईल अशी ग्वाही आपण सर्वजण देऊया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं अनावरण आणि लोकार्पण सोहळा काही वेळातच या ठिकाणी संपन्न होतोय. प्रमुख अतिथींचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. बोला भारत माता की वंदे. सर्व मंडळी विनंती आहे, जी मंडळी बाजूला आहेत, बाजूच्या पेंडॉलमध्ये आहेत, त्यांना स्क्रीनवरती हा सोहळा बघता येईल, आपण त्याचा आनंद घेऊ शकता. आणि मुख्य मंचाच्या पुढच्या बाजूला जी मंडळी आहेत त्यांना लक्षात येईल, काही वेळातच ही प्रमुख अतिथी आपल्या मंचावरती होत आहेत, येत आहेत, उपस्थित होत आहेत. बोला भारत माता की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की. या कार्यक्रमाच्या ठिकाणी दोन्ही बाजूला जे प्रेक्षक व्यवस्था केलेली आहे ते स्क्रीनवरती जो अनावरण सोहळा आहे तो आपण बघू शकता आणि सगळ्या उभ्या महाराष्ट्रासाठी फेसबुक लाईव्ह या यंत्रणेच्या माध्यमातून हा सोहळा सगळीकडे प्रदर्शित होतोय, त्याचे सगळे लोक आनंद घेतात. एक नयनरम्य असा हा सोहळा.
राज्याचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती शिल्पाचं अनावरण होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शिल्पकृतीचं अनावरण आणि लोकार्पण सोहळा पार पडतोय. माननीय सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या हस्ते, लोकप्रिय या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या हस्ते हा सोहळा पार पडतोय. याचे आपण खरंच साक्षीदार होतोय, खरंच आनंद होतोय. या महामानवाच्या शिल्पकृतीचा अनावरणाचा सोहळा या तासगावच्या नगरीत माननीय खासदारांच्या प्रेमानं, माननीय संजय काकांच्या प्रयत्नानं साकार होतोय. या सर्व सोहळ्याचे आपण सर्व साक्षीदार आहोत. याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तर अनावरण लोकार्पण सोहळा पार पडतोय. त्याचबरोबर अलिम्को या संघटनेच्या वतीनं सामाजिक अधिकारिता शिबिरांतर्गत 4656 दिव्यांगांना आपण निशुल्क सहाय्यक उपकरण वितरण सोहळा इथं पार पडतोय. तर या सोहळ्यासाठी सर्व उपस्थितांचं हार्दिक स्वागत.
घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचा अनावरण आणि लोकार्पण सोहळा अतिथींच्या उपस्थितीत इथं संपन्न होतोय. मला तर वाटतं हजारोंच्या संख्येनं इथं लोक उपस्थित आहेत. तुमचा जयघोष सोहळा तेवढा मोठा पाहिजे. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सामुदायिक त्रिशरण पंचशील होईल, सगळ्यांनी हात जोडायचे आहे. सामुदायिक त्रिशरण पंचशील. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो
सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमद्यपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
छत्रपती शिवाजी
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. छत्रपती शिवाजी महाराज की बोलो भारत माता की वंदे.
जोर से बोलो.
स्टेजच्या डाव्या बाजूला पत्रकारांची व्यवस्था केली आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
खुर्च्या कार्यकर्त्यांनी रिकाम्या करून माननीय पत्रकारांना बसायची व्यवस्था करायची आहे. चांगल्या शिस्तीचं दर्शन करा. पत्रकारांच्या रूपाने आपण हा पूर्ण भारतभर कार्यक्रम घेऊन जाणार आहे, त्यांना सहकार्य करा जरा.
त्या ठिकाणी.
काल जो पुलवामात झालेला भ्याड हल्ला, या हल्ल्यामध्ये 42 जवानांना वीरमरण आलेलं आहे. तर या सर्व शहीद जवानांना विनम्र श्रद्धांजली वाहून हा कार्यक्रम आपण आज संपन्न करतो. या कार्यक्रमामध्ये कोणतेही हारतुरे त्याचा वापर आपण करणार नाही. हारतुऱ्यांना फाटा देऊन या शहीदांना आपण या कार्यक्रमातून श्रद्धांजली वाहणार आहोत. तर या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवरांचं, त्याचबरोबर या राज्याचे कर्तृत्व संपन्न मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं या तासगावच्या गणरायाच्या नगरीत हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी माननीय नामदार श्री रामदासजी आठवले साहेब, राज्यमंत्री सामाजिक न्याय तथा अधिकारिता, भारत सरकार यांचे हार्दिक स्वागत. या कार्यक्रमास्थळी माननीय मुख्यमंत्री साहेब, त्याचबरोबर माननीय आठवले साहेब, त्याचबरोबर सन्माननीय सर्व उपस्थित मंत्री महोदय, या सांगली जिल्ह्यातले सर्व आमदार यांचं 5च मिनिटात स्टेजवरती आगमन होतंय.